चिचारी येथील पिण्याच्या पाण्याची टाकी निकृष्ट बांधकामाला जबाबदार असलेले कंत्राटदार व अभियंता यांच्यावर कार्यवाही करावी यासाठी आमरण उपोषण सुरू. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामध्ये असलेल्या मौजे चिचारी येथे तेरा जून दोन हजार चोवीस रोजी जलजीवन मिशन अंतर्गत नव्यानेच बांधकाम केलेली पाण्याची टाकी अचानकपणे कोसळली होती. त्या टाकी बांधकामामध्ये कंत्राटदारानं निकृष्ट दर्जाचं सिमेंट, रेती, लोखंड वापरले असून त्या कंत्राटदाराला ब्लॅक सिस्टममध्ये टाकावं आणि अधिकाऱ्यांविरोधात कारवाई करावी या मागणीसाठी खामगाव येथील पाणी पुरवठा कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शेख मुस्ताक हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. जलजीवन मिशन अंतर्गत एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये खर्च करून नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी या हेतूनं टाकीचं बांधकाम करण्यात आलं होतं, परंतु सदरहून टाकीचं बांधकाम हे निकृष्ट साहित्य वापरून करण्यात आलेलं आहे. त्याबाबत संबंधित कार्यालयास अनेक वेळा गावातील नागरिकांनी तक्रारी केल्या की टाकीचं बांधकाम हे अतिनिकृष्ट पद्धतीनं करण्यात येत आहे, त्यामुळे हे बांधकाम त्वरित थांबविण्यात यावं. मात्र कार्यालयानं संबंधित नागरिकांच्या तक्रारीनं कोणत्याही प्रकारे दखल घेतली नाही. पाणी पुरवठा विभाग मौजे चिचारी येथील काही लोकांच्या खोट्या सह्या करून या पाण्याच्या टाकीवर वीज कोसळली असं भासवून गावातील लोकांची शासनाची दिशाभूल केली असा आरोप शेख मुस्ताक यांनी केलाय. त्यामुळे जिल्हा परिषद दुस विषयाकडून लक्ष दुसरीकडे केंद्रित करण्याच्या संबंधीचा डाव संबंधित ठेकेदार आणि अधिकारी वर्ग करत आहेत. तात्काळ बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराचं लायसन रद्द करावं, त्याच्यावर गुन्हा दाखल करून संबंधित अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. आणि जर त्यांच्यावर कारवाई केली नाही तर यावरून तीव्र आंदोलन करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
मेरा नाम शेख मुश्ताक शेख शेख ईसा, अल्पसंख्यक जिला प्रमुख, शिवसेना उद्धव ठाकरे गट.
क्या मांग के लिए आप यहाँ पे बैठे हो?
हम इसलिए मांगते इसलिए बैठे यहाँ पर कि चिचारी गांव में टाकी गिरी थी. वो टाकी के अंदर बोकस काम हुआ, उसके अंदर रेती हुआ, बोकस सीमेंट बोकस वापर हुआ और उसके बाद में अगर वो टाकी गिर जाती तो उसके बाद में मदरसा था, मदरसे के ऊपर अगर टाकी गिर जाती तो कम से कम भी तो दस पंद्रह लोगों का नुकसान हो जाता था. और उस ठेकेदार ने, हमारी मांग ये है कि ठेकेदार का ब्लैक लिस्ट में उसका लाइसेंस जाने होना और कार्रवाई अधिकारियों पे होना होना इसके लिए हम मांग यहाँ ऑपरेशन पे बैठे हुए.
पहले तक्रार की थी?
पहले तकरार किए, बुल्ढाना में तकरार किए, खामगांव में तकरार किए, संग्रामपुर में करे, उसके बाद में पुलिस स्टेशन सोनाले में सोनाले में सोनाले में करे और उसके बाद में अगर कुछ हमारी मांग पूरी नहीं हुई तो हम ऑपरेशन पे बैठे आज.